Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232 आणि 7709805905. आमदार प्राजक्त तनपुरे, माजी नगराध्यक्षा डॉक्टर सौ उषाताई तनपुरे, सुजाता अरुण तनपुरे, सोनालीताई प्राजक्त तनपुरे यांच्या संकल्पनेमधनं खेळ पैठणीचा स्नेह मेळावा महिलांसाठी आयोजित करण्यात आला होता. या स्पर्धेमध्ये पैठणी साडीसाठी शेरी चिकलठाण येथील जयश्री सतीश काळनर, येवले आखाडा येथील कल्याणी निलेश मैड आणि श्रेया शुभम शेवंते या महिला विजेत्या ठरल्या आहेत. विजेत्या महिलांना आमदार प्राजक्त तनपुरे, माजी नगराध्यक्षा डॉक्टर उषाताई तनपुरे, सुजाता अरुण तनपुरे, सोनालीताई प्राजक्त तनपुरे यांच्या हस्ते बक्षिसांचं वितरण करण्यात आलंय. सोन्याची नथ यासाठी घेण्यात आलेल्या स्पर्धेमध्ये तनपुरे खळवाडी येथील अंजू सतीश लोंढे आणि बिरोबानगर येथील निशिगंधा तोडमल या विजेत्या ठरल्यात. या कार्यक्रमामध्ये महिला, युवतींपासनं ते वयोवृद्ध आजीबाईंनी देखील उत्स्फूर्तपणे सहभाग घेत या कार्यक्रमाची शोभा वाढवली आहे. राहुरी शहरामधील पांडुरंग मंगल कार्यालय इथे डॉक्टर उषाताई तनपुरे, सुजाता अरुण तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सोनालीताई तनपुरे यांच्या उत्कृष्ट नियोजन आणि नेतृत्वाखाली शहराध्यक्षा अपर्णा ढमाळ, वृषाली तनपुरे आणि वृषाली भुजाडी यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अथक प्रयत्न केले आहेत. निवेदक RJ Prasanna यांनी महिला युवतींसाठी टिकली लावणे, संगीत खुर्ची, उखाणे, डुबुक उडी अशा विविध खेळांच्या माध्यमामधनं मनोरंजन केलंय. यामध्ये प्रेशर कुकर, स्टीलचे टीप, टिफिनचे डबे, इस्त्री, क्रॉकरी आदी बक्षिसं देण्यात आली आहेत. तसेच उपस्थित महिलांना क्रमांक देऊन त्यांचे लकी ड्रॉ देखील काढण्यात आले. त्यामध्ये विविध उपस्थित महिलांनी बक्षिसांची प्रचंड लूट केली आहे. यावेळी आमदार प्राजक्त तनपुरे म्हणालेत की ग्रामीण भागामधील महिलांना कुटुंब आणि शेतीच्या व्यापामधनं थोडासा विरंगुळा मिळावा म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. यावेळी उपस्थित आजीबाईंनी आमदार तनपुरे यांना शब्दरूपी आशीर्वाद देखील दिले आहेत. महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करण्यात आला. या निमित्तानं उपस्थित महिलांना संक्रांतीचे गोड स्नेहभोजन देण्यात आलं. विशेष म्हणजे खेळ पैठणीच्या या कार्यक्रमासाठी अनेक महिला रंगीबेरंगी पैठण्या परिधान करून या ठिकाणी आल्या होत्या. त्यामुळे कार्यक्रमाची शोभा आणखीनच वाढली. या प्रसंगी राष्ट्रवादीच्या महिला जिल्हाध्यक्षा योगिता राजळे, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष शिवशंकर राजळे, तालुकाध्यक्षा शारदा खुळे, कमल गाडे, माजी नगराध्यक्षा सुमती सातभाई आणि अनिता पोपळघट, माजी नगरसेविका संगीता आहेर, नंदाताई उंडे, तसेच ज्योती तनपुरे, राधा साळवे, मुक्ताताई करपे, सोनाली वर्डे, स्वप्नाली भुजाडी, माजी उपनगराध्यक्षा नंदा किशोर जाधव, तसेच नंदकुमार तनपुरे, संतोष आघाव, महेश उदावंत, प्रकाश भुजाडी यासह हजारोंच्या संख्येत महिला या ठिकाणी उपस्थित होत्या.
आपण सर्व महिलांनी मोठा आस्वाद या खेळाचा या ठिकाणी घेतला. माझ्या खरं कुटुंबाची रोजची जबाबदारी सांभाळत असताना माझ्या सर्व माता भगिनी या दैनंदिन तुमच्या काय सुखदुःखामध्ये खरं चेहऱ्यावरती हसू ठेवून कुटुंबामध्ये गोडवा आणण्याचं काम खरं तुम्ही माता भगिनी सर्व करत असता आणि तुमच्यासाठी एक थोडा विरंगुळाचा क्षण म्हणा, मनोरंजनाचा क्षण म्हणून ह्या कार्यक्रम आम्ही आज या ठिकाणी आयोजित केला. आपण सर्वांनी एवढ्या मोठ्या संख्येनं, खरं आम्हाला अपेक्षा नव्हती की इतक्या मोठ्या संख्येनं आपण या काहींची थोडीशी गैरसोय देखील झाली, काहींना आत यायला जागा मिळाली नाही, त्याबद्दल देखील दिलगिरी व्यक्त करतो. पण एवढ्या चांगल्या कार्यक्रमाचा आपण आस्वाद घेतला. इथं RJ प्रसन्न आहेत, त्यांचे देखील आभार मानतो की अत्यंत चांगल्या विनोदी शैलीमध्ये आपल्या सर्वांचं मनोरंजन त्यांनी केलं, त्यांचे देखील आभार मानतो. एवढ्या मोठ्या संख्येनं आपण आलात, तुम्हा सर्वांचं देखील मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.